शेवटी आलाच सासरी जाण्याचा तो दिवस. तीन चार दिवस झाले होते मी माहेरी आलेली होती, त्यामुळे माझी थोडी मजा चालली होती. आता आजचा शेवटचा दिवस होता, उद्या मला घरी जायचं होतं. मग काय म्हटलं, चला घरी जायचंच आहे उद्या, तर आज आपली जी काही आवडती रेसिपी आहे ती आपण मम्मीला बनवायला लावू. मम्मी बोलली पण तूच बनव तुझ्या हाताने. मग काय मस्त छानपैकी मला शेंगुळे बनवायचे होते. मग त्यासाठी मस्त सर्वात अगोदर मस्त छान कांदा कापून घेतला. त्यानंतर मस्त कांदा भाजायला टाकला तव्यावरती, मस्त लसूण टाकला, त्यामध्ये हिरवी मिरची टाकली. त्यानंतर मस्त छानपैकी ते सर्व भाजून घेतलं. त्यानंतर त्यात टाकले मस्त छानपैकी शेंगदाणे, मग जिरं पण टाकलं. मग ते सर्व मस्त छान भाजून घेतलं. ते भाजल्यानंतर ते थंड झाल्यानंतर मग ते मस्त छान मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता हे वाटण थोडंसं मी जाडसरच म्हणजे जाड बारीकच ठेवलं, कारण कसं आहे ते जाड बारीक खूप छान लागतं ते. मग काय नंतर कुळीदाचं पीठ घेतलं. आता कुळीदाचं पीठ कमी होतं त्यामुळे मी थोडं त्यात बाजरीचं पण पीठ टाकलं आणि थोडंसं आपलं बेसन पीठ पण टाकलं. त्यानंतर त्यात टाकली थोडीशी हळद, थोडंसं तिखट टाकलं आणि जो काही मसाला आपण तो वाटलेला होता त्याच्यातला थोडासा मसाला मी त्यामध्ये टाकला आणि चवीपुरतं मीठ टाकलं. मग काय मग छानपैकी मस्त त्याचा गोळा मळून घेतला. आता गोळा मळताना थोडा घट्टच म्हणजे असं कडकसर, जसं आपण पुरीचं कसं पुऱ्यांसाठी बनवतो तसं आपण तो गोळा मळून घ्यायचा आहे. तो छानपैकी मळला आणि थोडं रेस्टला ठेवलं मी. त्यानंतर मस्त फोडणी द्यायला घेतली, गॅस पेटवला, त्यावर मस्त छान पातेलं ठेवलं. आता आमच्याकडे मस्त छान शेंगुळे सगळ्यांना आवडतात, त्यामुळे मी मोठंच पातेलं ठेवलेलं होतं. मग काय पातेल्यात टाकलं तेल, तो जो काही मसाला होता तो मस्त छान मोहरी टाकून त्यामध्ये छान फ्राय फ्राय करून घेतला. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, लाल तिखट टाकलं चवीपुरतं. आता हिरवी मिरची टाकली आहे त्यामुळे तिखट जपूनच टाका तुम्ही. त्यानंतर थोडा काळा मसाला टाकला, मग छानपैकी मस्त पाहिजेल तेवढं पाणी टाकलं. आता आमच्या घरी थोडे पातळच आवडतं, कारण आम्ही त्यासोबत भात पण खातो, त्यामुळे मग मस्त छान पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि आम्ही ते उकळायसाठी ठेवलं. मग तोपर्यंत मी आणि माझ्या बहिणीने गप्पा मारत मारत हसत खेळत, बहिणींसोबत जी मजा असते ना ती कुठेच नसते. मग काय मस्त आम्ही वेगवेगळे शेंगुळे बनवले. तिने अशा प्रकारचे शेंगुळे बनवले होते आणि मी थोड्या वेगळ्या प्रकारचे बनवलेले होते. ती दाखवत होती की नाही बघ मी असे बनवले, असे बनवतात. मी म्हटलं चल मी असे पण ट्राय करून बघते. मग काय छानपैकी सगळे शेंगुळे आम्ही तयार करून घेतले. पाणी उकळलेलं होतं, त्या पाण्यामध्ये मस्त शेंगुळे टाकले आणि एक मस्त छानपैकी अर्धा पाऊण तासासाठी ते शिजू दिले. शिजल्यानंतर मस्त छानपैकी इतके सुंदर वाटत होते ना ते बघायला की मग मी कधी जेवायला बसते मला असं झालं होतं. मग काय मस्त पटपट जेवायला घेतलं आणि सगळेजण मस्त जेवायला बसलो. म्हटलं चला मस्त छानपैकी शेंगुळ्याचा आस्वाद घेऊ. आणि जेव्हा मी शेंगुळे खाल्ले ना इतके छान लागले ना. मग काय तुम्ही पण रेसिपी करून बघा, कशी वाटली रेसिपी तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि काय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.